10 वर्षापासून नाली बनलेली नाही, आमच्या पाणी रोडवर येते, रोड बनलेले नाही, ते गड्डे आहेत. अरे पण हे केव्हा होणार? आमदार होते आणि 3500 करोडला गेले कुठे?
पीओपी कॉलोनी की जो समस्या है वो शहरवासी।
वार्ड मेंबर नाही आहे आणि मुंबईवरून सरकार भंडाऱ्याची नगर परिषद चालवत आहे. त्याच्यामुळे जनतेचे घराणे ऐकण्यासाठी कोणी लोकप्रतिनिधी नाही.
भंडारा शहरात आहे. या नगर परिषदेच्या माध्यमातून आमदार निधीतून भंडारा शहरामध्ये गटार योजनेचे कार्यक्रम राबवण्यात आला आहे, पण अजूनपर्यंत ती गटार योजना सुरू झाली नाही.
शहरामध्ये प्रत्येक वार्ड असा आहे, त्या वार्डामध्ये चालणं कठीण आहे. त्या वार्डामध्ये जिथे तिथे गड्ड्याचं साम्राज्य आहे आणि पावसाळ्यामध्ये तर एवढी दयनीय हालत आहे, दयनीय परिस्थिती निर्माण होते की साधा पायी चालणं सुद्धा कठीण आहे. याकरिता आमच्या जिल्ह्याचे
भाऊ, काय सांगाल, आज कशाकरिता नगर परिषदेतून मोर्चा काढलेला आहे?
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, Maharashtra मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ओबीसीला आरक्षण न मिळाल्यामुळे 4 वर्षापासून थांबलेल्या आहेत आणि पूर्ण रिमोट कंट्रोल भंडारा शहराच्या सुद्धा आणि भंडारा जिल्ह्यात जेवढ्या नगर परिषदा आहेत, परिषदा आहेत त्यांचा रिमोट कंट्रोल राज्य सरकारच्या हातात आहे. त्यामुळे इथं नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, यांचे घराणे ऐकण्यासाठी कोणी उपलब्ध मिळत नाही. लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात आणि मुख्यमंत्री सांगतात की Maharashtra मध्ये रामराज्य आहे, त्यांचे प्रतिनिधी सांगतात की Maharashtra राज्यामध्ये रामराज्य आहे. पण मला हे म्हणायचं आहे की आपण रामायण महाभारत सगळे सिरियल पाहिलेलं आहोत. रामाच्या राज्यामध्ये कोणी दुखी राहत नव्हता. रामाच्या राज्यामध्ये प्रवेशद्वारावर गेला तर त्याला न्याय मिळत होता. रामाच्या राज्यामध्ये कोणी आत्महत्या करत नव्हत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपले देवाभाऊ काल मोठमोठ्या जाहिराती छापल्या त्यांनी, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सुद्धा कोणी अन्याय म्हणजे अन्यायापासून वंचित राहत नव्हता, म्हणजे न्याय मिळत होता. पण आज अशी परिस्थिती आहे की भंडारा शहरात लोकांचे घराणे ऐकण्यासाठी कोणी नगरसेवक नाही आणि म्हणून मागच्या महिन्याभराच्या पूर्वी आम्ही या सीओला काही निवेदन दिले होते, त्याच्यावर काही प्रमाणात कारवाई झाली. या स्तरावरच्या मागण्या जर त्यांनी आज पूर्ण केल्या नाही तर आम्ही आमचा हा जनसुनावणी आंदोलन Maharashtra च्या विधानसभेत कसा पोहोचेल त्या दृष्टीने विचार केलेला आहे. पक्ष नेतृत्व अशी आमची चर्चा झालेली आहे की जर या स्तरावर यांनी समस्या सोडवल्या नाही तर आमच्या पक्षाचे नेते हे Maharashtra च्या विधानसभेत आहेत, विधान परिषदेमध्ये आहेत, तिथं इथला आवाज उठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इथं 300 कोटीच्या वर जवळपास विकासाची कामं झाली, पण कुठेही सगळ्या टेंडर मॅनेज झालेले आहेत. अशा प्रकारच्या तक्रारी सुद्धा माझ्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात जे टेंडर 23% 30% बिलो गेले होते ते कॅन्सल करण्यात आलेले आहेत आणि पुन्हा ॲज पर मध्ये टेंडर विकण्यात आले. म्हणजे मोठ्या प्रमाणात बांधकामात सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे. जे रस्ते कामं चालू आहेत ते उघडणं सुरू आहे, ते उखडलेले आहेत, नियमाप्रमाणे काम होत नाही. म्हणजे तांत्रिक पॅनलचे अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करतात हे स्पष्ट झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या भंडारा शहरात रामराज्य आहे असं मी म्हणू शकत नाही. म्हणजे ज्याप्रमाणे आपले परिणयजी फुके यांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना सांगितलं की हे देवेंद्र फडणवीस रामासारखे आहेत, पण रामासारखे जरी देवेंद्र फडणवीस यांचं चारित्र्य असला पण रामासारखा राज्य Maharashtra मध्ये दिसून येत नाही. आणि म्हणून या जनसुनावणीच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत. 2 वाजेपर्यंत ज्यांचे निवेदन आम्ही आमच्याकडे येतील, जे आपले प्रश्न मांडतील त्यांचे सगळे विषय घेऊन आम्ही सीओकडे जाणार आहोत आणि सीओ सोबत या विषयावर चर्चा करणार आहोत. त्यांच्या स्तरावरचे विषय त्यांनी जर सोडवले नाही तर Maharashtra च्या विधानसभेमध्ये हे सगळे प्रश्न मांडण्याची आम्ही पाठपुरावा करू.